कोरोची मध्ये हॉटेल कॉर्नर जवळ लागली स्विफ्ट गाडीला आग, गाडीचे नुकसान. कोरोची मध्ये हॉटेल कॉर्नर जवळ असणाऱ्या श्री पार्वती स्टील समोर स्विफ्ट गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडी मालकासह तेथील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की ऋषिकेश गजानन हळदे, राहणार रिक्रिएशन हॉल जवळ इचलकरंजी, हे आपल्या फॅमिलीसोबत पुणे येथे लग्न समारंभासाठी त्यांची स्विफ्ट गाडी MH 04 DY 8347 मधून जात होते. तर त्यांच्यासोबत त्यांची पत्नी व दोन मुले होते. ऋषिकेश हळदे इचलकरंजीहून पुण्याला जात असताना हॉटेल कॉर्नर जवळील श्री पार्वती स्टील समोर गाडी आली असता अचानक गाडीच्या बोनेटमधून धूर येऊ लागला. त्यांनी लगेच त्यांच्या पत्नी व मुलांना गाडी बाहेर काढले. बाहेर येताच गाडीने अचानक पेट घेतली. बघता बघता आगीने रुद्र रूप धारण केले. अग्निशमन दलाला फोन करण्यात आला. लगेच अग्निशमनच्या दोन गाड्यांनी आग आटोक्यात आणली. यात स्विफ्ट गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर यावेळी गाडीला आग लागताच लोकांनी आग आटोक्यात आणण्यास मदत करण्याऐवजी मोबाईलमध्ये फोटो व्हिडिओ काढण्यात धन्यता मानली. यावेळी पोलीस पाटील यांनी मदत करण्याऐवजी फोटो व्हिडिओ काढणाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले व पोलीस पाटील सावकार हेगडे यांनी स्वतः पुढाकार घेत समोर असणाऱ्या दुकानातून पाणी आणत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी शहापूर पोलीस दाखल झाले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.